वृंदावनमध्ये श्रीकृष्णाच्या देवळाच्या बाहेर एक वडाचे मोठे झाड होते. त्या झाडाखाली एक वृद्ध महिला राहत होती. चेहऱ्यावरून ती एका चांगल्या घरातील वाटत होती. तिच्या चेहऱ्यावरचं तेज सांगत होतं की ती एक भिकारी नाही, पण तिच्या फाटलेल्या कपड्यांनी तिची वेदनादायी स्थिती स्पष्ट केली होती. ती वृद्ध महिला मळलेले कपडे आणि एका चादरीवर राहत होती. आज दहा दिवस झाले होते, मंदिरात जो पण भक्त देवाचे दर्शन घेण्यासाठी येत होता तो त्या वृद्ध महिलेला थोडा असा प्रसाद देऊन जात होता. नाहीतर रस्त्याने जाणारा एखादा व्यक्ती तिच्यावर दया करून तिला जेवणही देत होता. त्यामुळे तिचा उदरनिर्वाह होत होता. भास्कर प्रत्येक वर्षीप्रमाणे आईवडिलांच्या पुण्यतिथीला देवळात येत होता आणि गरिबांना भोजन देत असे. त्याच्या आईवडिलांचा एक ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला होता. त्यानंतर तो एकटा होता. त्यावेळी त्याच्या आईवडिलांचा मृत्यू झाला होता त्यावेळी तो कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करत होता. आता त्याच्या मागे पुढे कोणीच नव्हतं, पण त्याच्या आईवडिलांनी दिलेले संस्कार त्याला नेहमी मार्गदर्शन करत होते. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षानंतर पहिल्या सेमिस्टरनंतर त्याला नोकरी मिळाली. आता तो एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये एका मोठ्या पदावर काम करत होता. शनिवार आणि रविवारच्या सुट्टी दिवशी तो आपल्या मित्रांबरोबर फिरायला जात असे. पण आज त्याच्या आईवडिलांची पुण्यतिथी होती म्हणून तो आज मंदिरात गरिबांना भोजन द्यायला आला होता. सगळ्या गरिबांना जेवण दिल्यानंतर त्याची नजर त्या वडाच्या झाडाखाली बसलेल्या वृद्ध महिलेवर पडली. भास्करला त्या वृद्ध महिलेच्या चेहऱ्यावर एक विचित्र आकर्षण आणि स्नेह दिसत होता. कदाचित तो प्रत्येक वृद्ध महिलेमध्ये आपली आई आणि आपल्या आजीला शोधत होता. तो खूप प्रेमाने त्या वृद्ध महिलेला पाहू लागला. मग त्या वृद्ध महिलेजवळ जाऊन म्हणाला, आई, तुम्ही जेवण करणार का? पण ती वृद्ध महिला खूपच उदास बसली होती. कदाचित म्हणूनच त्यांनी काही उत्तर दिले नाही. मग भास्कर म्हणाला, अच्छा, हा देवाचा प्रसाद आहे, हा तरी घ्या. तेव्हा त्या वृद्ध महिलेने त्याच्याकडे आपला हात पुढे केला. त्या महिलेबरोबर भास्कर पण प्रसाद खाऊ लागला. तो त्या वृद्ध महिलेजवळ बसला. प्रसाद खात खात त्या वृद्ध महिलेला विचारू लागला, आई, तुम्ही कुठे राहता आणि या झाडाखाली? वृद्ध महिलेने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, बाळा, आता हे झाडच माझं घर आहे. या अगोदर मी मथुरेमध्ये राहत होते. त्या ठिकाणी माझं एक मोठं घर आहे. माझा नवरा जिवंत होता तोपर्यंत मी राणी बनून राहिले. पण नवऱ्याचा स्वर्गवास झाल्यानंतर हळूहळू माझ्याच मुलांच्या आणि सुनेच्या डोळ्यात मी खटकू लागले. सुनेला तर माझा चेहराही बघायचा नव्हता. एक दिवस माझा मुलगा मला म्हणाला, आई, आज तुला वृंदावनला फिरायला घेऊन जातो. श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया. माझा मुलगा मला त्याच्या गाडीमध्ये बसवून घेऊन आला होता आणि मला या देवळाच्या पायरीवर बसवून असा म्हणून निघून गेला की काही महत्त्वाच्या कामासाठी जात आहे, दोन तास लागतील यायला. मी तर मुलाला म्हणाले होते, मला पण बरोबर घेऊन चल, पण तो तयार झाला नाही. आज दहा दिवस झाले आहेत.
त्याची वाट बघून बघून माझे डोळे पांढरे झाले आहेत. पण नाही, माझा मुलगा आला नाही आणि त्याची खबरही आली नाही. मला समजलं आहे की माझा मुलगा मला इथं का घेऊन आला होता, कारण त्याच्या बायकोला मी अजिबात आवडत नव्हते. माझ्यापासून सुटका करून घेण्यासाठी मला इथे देवाच्या चरणावर सोडून गेला. एवढं बोलता बोलता त्या वृद्ध महिलेचे डोळे पाणावले आणि तिचा चेहरा उदास झाला. भास्करच्या मनामध्ये त्याच्या स्वर्गवासी आजीचा आणि त्याची आई दोघींची प्रतिमा एकत्र दिसू लागली. त्यांच्याही डोळ्यामध्ये पाणी आलं. गरिबांना जेवण दिल्यानंतर जे जेवण शिल्लक राहिलं होतं त्यांनी ते पटकन बाहेर काढलं आणि त्या महिलेच्या चादरीवर ठेवलं. त्याने एक घास घेतला आणि त्या वृद्ध महिलेला भरवला आणि स्वतः पण खाऊ लागला. त्याला जसं जाणवत होतं की तो आपल्या जवळच्या व्यक्तीबरोबर बसून जेवत आहे. तो काही वेळ त्या वृद्ध महिलेजवळ बसून बोलू लागला. आपल्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर तो एकदम एकटा पडला होता. आईवडिलांशिवाय त्याचं घर त्याला खायला उठत होतं, त्यामुळे त्याला त्याच्या घरात जास्त वेळ राहायला आवडत नव्हतं. एखाद्या दिवशी तो त्याच्या घरामध्ये पायसुद्धा ठेवत नव्हता. मित्रांबरोबर फिरून तो स्वतःचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करत होता. पण आज जेव्हा तो त्या वृद्ध महिलेबरोबर बोलत होता त्यावेळी त्याला आपलेपणाची जाणीव झाली. भास्कर वृद्ध महिलेला म्हणाला, आई, तू माझ्याबरोबर माझ्या घरी येणार का? त्यामुळे वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझा स्वतःचा मुलगा ज्याला मी जन्म दिला, त्याला मोठं केलं, त्यालाच माझं ओझं वाटू लागलं आहे. मग तू मला तुझ्या घरी का घेऊन जातोस? आज माझा मुलगा माझा राहिला नाही तर मी दुसऱ्याकडून काय अपेक्षा करू? राहू दे बाळा, माझ्यावर दया करू नको. मी इथेच देवाच्या चरणावर राहून आपलं जीवन जगेल. मग भास्कर म्हणाला, आई, माझ्या आईवडिलांचा ॲक्सिडेंटमध्ये स्वर्गवास झाला. आता मी या जगात एकटाच आहे. माझ्या घरी माझ्याशिवाय दुसरं कोणीच नाही. तुम्हाला पाहून मला माझ्या आजीची आठवण झाली. जर तुम्ही माझ्याबरोबर राहिलात तर मला खूप चांगलं वाटेल. तुम्ही विश्वास ठेवा, मला काही त्रास होणार नाही. मला तुमचा आधार मिळेल. दिवसभर काम केल्यानंतर जेव्हा मी घरी येतो तेव्हा घरी कोणीच नसतं. तुम्हाला शक्य असेल तर माझ्यासाठी जेवण बनवा आणि घराची देखभालसुद्धा करा. तुम्हाला पण राहण्यासाठी घर मिळेल आणि मला पण माझी आई आणि आजीचं प्रेम मिळेल. तेव्हा ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, तू भावनेमध्ये हे सगळं बोलत आहेस. मला माहीत आहे दोन तीन दिवसातच तुला माझं ओझं वाटू लागेल. मग तू पण मला घरातून बाहेर काढशील. नको बाबा, मी इथेच बरी आहे, माझ्या देवाच्या चरणावर. कोणाला आपले आई वडील ओझं वाटते हो? या जगामध्ये काही लोक असे असू शकतात, पण सगळेच नाही. आई ज्याच्या डोक्यावरून आईबापाचे छत्र हरवते तो किती एकटा असतो हे मला चांगलं माहीत आहे. माझी आजी पण तुमच्याप्रमाणेच खूप प्रेमळ होती. माझे आई वडील माझ्या आजीची खूप काळजी घेत होते. मी पण माझ्या आजीवर खूप प्रेम करत होतो. पण आज माझ्या घरी कोणीच नाही. मला माझी आई आणि आजीची खूप आठवण येते. तुमच्यामध्ये मला माझी आजीची प्रतिमा दिसते. मी तुम्हाला विश्वास देतो की मी तुम्हाला कधीच ओझं समजणार नाही.
भास्कर दीर्घ श्वास घेऊन म्हणाला. तेव्हा त्या महिलेचा गळा दाटून आला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती वृद्ध महिला काहीच बोलू शकली नाही. तेव्हा भास्करने त्या वृद्ध महिलेचा हात पकडला आणि म्हणाला, चल आई, तुम्ही जास्त विचार करू नका. रात्र होणार आहे. आता आपल्या घरी चल. भास्करने जसा त्या वृद्ध महिलेचा हात पकडला तेव्हा ती वृद्ध महिला त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. भास्करच्या डोळ्यामध्ये त्या वृद्ध महिलेला सत्य दिसत होतं. तिला वाटलं कदाचित देवानेच भास्करला तिच्याजवळ पाठवलं आहे. भास्करने त्या वृद्ध महिलेला आपल्या गाडीत बसवलं आणि आपल्या घरी घेऊन आला. या घटनेला आज चार महिने झाले होते. आता ती वृद्ध महिला भास्करची आई झाली होती. भास्कर आता वेळेवर घरी येत होता आणि ती आई त्याच्यासाठी जेवण बनवत होती. त्याची वाट बघत होती. जेव्हा तो कंटाळून झोपत होता तर त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत होती. सकाळी सकाळी भास्कर उठण्या अगोदर आई देवाची पूजा करत होती आणि भास्करसाठी नाश्ता बनवून ठेवत होती. आता एका आईला आपलं घर मिळालं होतं आणि भास्करला आपली आजी आणि आईचं खरं प्रेम. दोघेही एकमेकांना एकमेकांची साथ मिळाल्यामुळे खूपच आनंदी होते. त्या रात्री भास्कर खूप उशिरा झोपला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा त्याची ऑफिसला जाण्याची वेळ झाली तरीही तो उठला नव्हता. अचानक भास्करला आपल्या डोक्यावर थंड बोटांचा स्पर्श जाणवला. असं वाटतं जसं त्याची आई खूप प्रेमाने त्याला उठवत आहे. परत त्याला तोच स्पर्श त्याच्या चेहऱ्यावर जाणवला तेव्हा तो झोपेतून जागा झाला. त्याने डोळे उघडले तर समोर आई पूजा करून प्रेमाने त्याच्या डोक्यावरून आणि त्याच्या केसातून हात फिरवत होती, जशी त्याची आई नेहमी करत होती. भास्करने आईचा हात पकडला आणि आपल्या डोळ्यांनी स्पर्श केला आणि परत तोच हात स्वतःच्या डोक्यावर ठेवून म्हणाला, आई, तुझा आशीर्वाद मला आयुष्यभरासाठी हवा आहे. आईने डोळे बंद करून देवाचे धन्यवाद मानले की देवानेच भास्करला तिच्याजवळ पाठवलं आणि मग म्हणाली, बाळा, ऑफिसला जाण्याची वेळ झाली आहे. भास्कर म्हणाला, आई, मी माझ्या मित्रांबरोबर एक छोटासा कारखाना काढला आहे. आज मी ऑफिसला जाणार आहे. आपल्या नवीन कारखान्याची पूजा आहे आणि ही पूजा तुझ्या हाताने होणार आहे. तू तयार हो. हे ऐकून आई खूप खुश होऊन म्हणाली, बाळा, वेळेबरोबर आणि देवाच्या आशीर्वादाने तुझा हा छोटासा कारखाना एक दिवस खूप मोठा होईल. हा माझा विश्वास आहे आणि माझा आशीर्वाद नेहमी तुझ्याबरोबर राहील. भास्करने आपल्या मित्राबरोबर एक नवीन कारखाना उभा केला. त्या सर्वांच्या कष्टामुळे कारखान्याची प्रगती जोराने होऊ लागली. भास्कर आता अजून एक नवीन कारखाना चालू करण्याचा विचार करत होता. त्यामुळे तो आता जास्तच व्यस्त राहत होता. एके दिवशी आई म्हणाली, बाळा, तू तर तुझ्या आयुष्यात खूप जास्त व्यस्त होत आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, फक्त कामच आयुष्याचा उद्देश नसतो. तुला कामाबरोबर एका आधाराची आवश्यकता आहे. तुझ्यासाठी एक चांगली मुलगी शोधून तुझं लग्न केलं तर?
आईचं बोलणं भास्करला योग्य वाटलं. तो म्हणाला, आई, मी माझ्या आयुष्यात एवढा व्यस्त झालो की याबद्दल कधी विचार करायला वेळच मिळाला नाही. माझ्या बघण्यात एक मुलगी आहे, राधिका. ती मला खूप आवडते, पण मी कधी तिच्याबरोबर बोललो नाही. राधिका भास्करच्या आईच्या मैत्रिणीची मुलगी होती. तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती त्या शहरामध्ये नोकरी करत होती. भास्करची आणि तिची भेट कधीतरी होत असे. भास्करला राधिकाचा स्वभाव आणि तिची बोलण्याची पद्धत खूप आवडत होती. भास्कर आईबरोबर राधिकाच्या घरी गेला. तिच्या आई-वडिलांशी बोलणी केली. राधिकाचे बाबा लग्नासाठी तयार झाले. मग काही दिवसातच भास्कर राधिकाला आपली पत्नी बनवून घरी घेऊन आला. राधिका आईचा स्वभाव आणि त्यांच्या स्नेहामुळे खूपच प्रभावित झाली होती. जेवढं प्रेम भास्कर आईवर करत होता त्यापेक्षा कितीतरी जास्त प्रेम आता राधिका आईवर करत होती. भास्करच्या घरी दोन जुळ्या मुलांनी जन्म घेतला. एक मुलगा आणि एक मुलगी. भास्करच्या घरी आता आनंदच आनंद होता. आई आता खऱ्या अर्थाने आजी झाली होती. आता त्याची खरी जबाबदारी भास्कर आणि राधिका नसून त्यांची नातवंड होती. आता आई त्यांच्या नातवंडाच्या रूममध्ये झोपू लागली. मुलांना आईचं प्रेम आणि त्यांचे संस्कार मिळतील. आजीशिवाय दोन्ही मुलं एक वेळचं जेवण सुद्धा खात नव्हते. दोन्हीही मुलांची जबाबदारी आईवर देऊन दोघेही बिनधास्त झाले होते. राधिका भास्कर बरोबर त्याच्या कामात मदत करत होती. भास्करला पण राधिकाच्या रूपामध्ये खूप चांगली जीवनसाथी मिळाली होती. त्यामुळे त्यांचा कारखाना खूप मोठ्या यशाच्या शिखरावर पोहोचला होता. त्यांच्या कारखान्याच्या शाखा देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये स्थापित झाल्या होत्या, ज्यामध्ये हजारो कर्मचारी काम करत होते. दुसरीकडे आईचा मुलगा मंदार, जो आपल्या आईला रस्त्यावर बेवारस सारखा सोडून गेला होता, त्याला राहून राहून स्वतःलाच अपराध केल्याचा बोध होत होता. त्याच्या निष्पाप आणि निर्दोष आईबरोबर केलेल्या व्यवहारामुळे त्याला प्रत्येक क्षणाला वेदना होत होत्या. काळानुसार त्याची अपराधीपणाची भावना वाढत होती. आपल्या घरातल्या भांडणामुळे दुःखी होऊन आणि आपल्या पत्नीबरोबर सुखी आयुष्य जगण्याच्या मोहामुळे त्याने आपल्या आईचा त्याग केला होता. पण त्या दिवसानंतर त्याचं अंतर्मन त्याला खात होतं आणि तो ही गोष्ट कुणालाही सांगू शकत नव्हता. आता त्याच्या घरामध्ये फक्त त्याच्या बायकोचं राज्य होतं. आता ती स्वतःच्या मर्जीनुसार खर्च करत होती. दुकानातून हवे तेवढे पैसे घेत होती. दुकानातून पुन्हा पुन्हा पैसे घेतल्यामुळे त्याचा बसलेला धंदा, जो त्याच्या वडिलांद्वारे उभा केला होता, आता तो तोट्यामध्ये जात होता. शेवटी त्याला ते दुकान बंद करावं लागलं. दुकान बंद केल्यानंतर तो खूप ठिकाणी कठीण परिस्थितीतून गेला होता. आता मंदार आणि त्याच्या बायकोला तेलामिठाचा दर माहीत होऊ लागला. फालतू खर्च तर दूर, आता घर खर्चासाठी आणि मुलांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सुद्धा त्यांच्याजवळ पैसे नव्हते. मंदारचा एक मित्र एका मोठ्या कंपनीत कामाला होता. त्याने त्याच्या ओळखीने त्याला त्या कंपनीमध्ये कामाला लावलं आणि अशा पद्धतीने मंदारच्या आयुष्याची गाडी हळूहळू पटरीवर येऊ लागली. मंदार आता कंपनीत खूप मन लावून काम करत होता. त्यामुळे त्याला त्या कंपनीमध्ये खूप मानसन्मान मिळू लागला.
तो त्या कंपनीचा एक महत्त्वपूर्ण कर्मचारी बनला होता. मंदारच्या कंपनीत स्थापना दिवसावर वार्षिक महोत्सव साजरा केला जाणार होता. सगळ्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या योग्यतेनुसार बक्षीस दिले जाणार होतं. मंदारला पण त्याच्या कष्टामुळे आणि योग्यतेमुळे बक्षीस दिले जाणार होतं आणि हे पारितोषिक त्या कंपनीच्या मालकांद्वारे दिले जाणार होतं. ठरलेल्या वेळेवर पारितोषिक वितरण समारंभ सुरू झाला आणि ही पहिलीच वेळ होती की कंपनीचे मालक आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर येणार होते. मंदारसाठी आजचा दिवस खूपच विशेष होता. मॅनेजर, डायरेक्टर आपली बायको आणि मुलांबरोबर कार्यक्रमाला आले होते. जेव्हा समारंभ सुरू झाला आणि त्या बक्षीस वितरण करण्यासाठी कंपनीचे डायरेक्टर साहेब यांना स्टेजवर बोलावलं. स्टेजवर आल्यावर ते म्हणाले, आज आपल्या कंपनीसाठी खूप मोठा दिवस आहे. आज आपली कंपनी यशाच्या शिखरावर पोहोचली आहे. ती फक्त आणि फक्त आपल्या आईच्या आशीर्वादामुळे. जर आईचा आशीर्वाद मिळाला नसता तर आज ही कंपनी नसती आणि मी या पदावर बक्षीस वितरण करण्यासाठी नसतो. मी आईला बोलवत आहे. आई, कृपा करून तुम्ही स्टेजवर या आणि स्वतःच्या हाताने सगळ्यांना योग्य कर्मचाऱ्यांना बक्षीस द्या. भास्करने बोलवल्यानंतर आई स्टेजवर आली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कर्मचाऱ्यांच्या नावाची घोषणा केली गेली. आई एक एक करून सगळ्यांना बक्षीस देत होती. जेव्हा एका नावाची घोषणा झाली ज्याला ऐकून आईच्या चेहऱ्यावर माहीत नाही कितीतरी भाव एकाच वेळी आले. मंदार गोखले. समोर येणारा व्यक्ती थोडासा ओळखीचा वाटत होता. आईने लक्ष देऊन पाहिलं. खरंच त्यांचा मुलगा होता मंदार गोखले. तो त्यांना तीर्थयात्रेला घेऊन जातो म्हणाला होता आणि बेवारससारखा सोडून गेला. त्यानंतर त्याला आपल्या आईची आठवणसुद्धा झाली नाही. आई विचार करू लागली की आतापर्यंत मी मरूनही गेले असते जर माझा मुलगा भास्कर मला येऊन घेऊन गेला नसता. प्रेम आणि तिरस्काराचे भाव एकत्र आईच्या चेहऱ्यावर दिसत होते. आईला असं जाणवलं की हे जग खूप जोराने फिरत आहे. त्यांनी स्वतःला सावरलं आणि एका अनोळखी व्यक्तीप्रमाणे मंदारला बक्षीस देऊन आपलं तोंड दुसरीकडे फिरवलं. मंदारने लक्ष देऊन पाहिलं, बक्षीस देणारी महिला दुसरी कोणी नसून त्याचीच आई होती. आईला पाहताच त्याला घाम फुटला. त्याने आपल्या आईचे पाय पकडले. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याची आई, जिला तो रस्त्यावर सोडून आला होता, आज एवढ्या मोठ्या साम्राज्याची मालकीण आहे. मंदारने आपल्या आईची हात जोडून माफी मागितली. तो म्हणाला, माझ्याबरोबर चल आपल्या घरी. तेव्हा आई म्हणाली, कसलं घर? कोणाची आई? माझा मुलगा तर त्याच दिवशी मेला ज्या दिवशी तो मला देवळाच्या बाहेर सोडून गेला. आज मी तुझी आई नाही आणि तू माझा मुलगा. एवढा म्हणून आई बक्षीस वितरण समारंभामध्ये सोडून आपल्या खुर्चीवर जाऊन बसली. मंदार माफी मागत राहिला, पण आईने त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही आणि भास्कर बरोबर घरी आली. एकेकाळी मंदार आपल्या आईचा खूप लाडका होता, पण आपल्या बायकोचं ऐकून तो आपल्या आईबरोबर वाईट व्यवहार करू लागला होता. त्या गोष्टीला आई कधीच विसरू शकत नव्हती. तिकडे मंदारला विश्वासच बसत नव्हता की ज्या कंपनीमध्ये तो काम करत आहे, ज्या कंपनीची मालकीण त्याची आई आहे, आज ज्याला त्या आईकडून बक्षीस मिळालं त्यामुळे तो चकित झाला होता. आईची केलेली त्याने उपेक्षा आणि पापकर्मामुळे त्याच्या मनावर कितीतरी घाव झाले होते प्रत्यक्ष आणि त्याला त्याच्या आईची आठवण सतावत होती. त्याचं मन त्याचा तिरस्कार करत होतं. एके दिवशी रविवारी जेव्हा त्याच्या ऑफिसची सुट्टी होती तेव्हा तो आपल्या बायकोला घेऊन स्कूटीवरून देवाला निघाला होता. जेव्हा तो राधाकृष्णाच्या मूर्तीसमोर हात जोडून उभा राहिला तेव्हा त्याला असं वाटलं की जसं देव त्याच्याकडे कुटील दृष्टीने पाहून त्याने केलेल्या पापासाठी त्याच्यावर हसत आहे. घाबरून त्याने डोळे उघडले. देवाचं दर्शन घेऊन तो मंदिरातून अपराधी मनाने बाहेर आला. त्याची मानसिक स्थिती बिघडली होती, त्यामुळे त्याला समोर येत असलेला ट्रकसुद्धा दिसला नाही. त्याची स्कूटी जाऊन त्या ट्रकला धडकली. ते दोघेही जखमी झाले होते. मंदारची स्थिती गंभीर होती. त्याच्या पायाचं हाड तुटलं होतं आणि त्याच्या बायकोला पॅरालिसिस झाला होता. जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा ती जोरजोराने रडू लागली. आता घरी दोन्ही मुलांना सांभाळण्यासाठी कुणीच नव्हतं. तिच्या माहेरावरून तिचा दादा वहिनी त्यांना बघायला आले आणि त्यांची तब्येत पाहून दोघेही निघून गेले. मंदारच्या मित्रांनी सगळ्या घटनेची माहिती कंपनीच्या मालकाला भास्करला दिली. जेव्हा भास्कर फोनवर बोलत होता तेव्हा आई तिथेच बसून चहा नाश्ता करत होती. मंदार गोखलेचं नाव ऐकून आई चकित झाली. तिने भास्करला विचारलं, काय झालं, कोणाबद्दल बोलत आहात? तेव्हा भास्करने सगळी घटना सांगितली की त्याच्या कंपनीतला एक कर्मचारी मंदार गोखलेचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि तो गंभीर जखमी आहे. हे ऐकून आई रडू लागली. भास्करने जेव्हा आईला रडण्याचं कारण विचारलं तेव्हा आईने सगळी हकीकत सांगितली. तेव्हा भास्कर म्हणाला, आई, कर्माचं फळ तर भोगावंच लागतं. त्याने जसं कर्म केलं तसं त्याला फळ तर मिळणारच होतं. पण आईचं मन आतल्या आत आपल्या मुलासाठी तडफडत होतं. तिचा मुलगा आणि सून अंथरुणावर पडले होते. त्यामुळे आई म्हणाली, मला थोड्या दिवसांसाठी माझ्या मुलाजवळ आणि सुनेजवळ जायचं आहे. काही दिवसानंतर परत येईन. भास्कर पण हो म्हणाला आणि आईला थोडे पैसे देऊन त्यांच्या मुलाजवळ सोडून आला. आईने आपल्या मुलाला आणि सुनेला एका चांगल्या हॉस्पिटलमध्ये भरती केलं. त्या ठिकाणी त्यांची सगळी काळजी घेतली जात होती. त्यांच्या मुलांना सांभाळणं, त्याचबरोबर त्यांच्या दुकानाला पण परत सुरू केलं. जे पैसे भास्करने दिले होते त्या पैशाने आईने मुलाची गृहस्थी सांभाळली. प्रत्येक पावलावर भास्करने आईची मदत केली. आता मंदारच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होऊ लागली आणि दुसरीकडे त्याचं दुकानही चांगलं चालू लागलं. काही दिवसातच त्याच्या गृहस्थीला आईने परत पटरीवर आणलं होतं. त्या दोघांनीही हॉस्पिटलमधून सोडण्यात आलं. घरी आल्यानंतर दोघेही आईची माफी मागू लागले. त्यांना आपल्या करणीवर पश्चाताप होत होता. आईची सून म्हणाली, आई, आम्ही तुम्हाला घरातून बाहेर काढलं आणि तुम्हीच या घरची लक्ष्मी बनून परत आलात. मी तुम्हाला समजू शकले नाही. आम्ही तुमचा अनादर केला. आमच्या याच कर्माची आम्हाला शिक्षा मिळाली आहे. दोघेही आईचे पाय पकडून रडत होते. आईने पण त्या दोघांना माफ केले. काही दिवस तेथे राहिल्यानंतर आई म्हणाली, आता तुम्हा दोघांची तब्येत ठीक झाली आहे आणि तुमची गृहस्थी पण व्यवस्थित चालू झाली आहे.
तुझं दुकान पण आता चांगलं चालत आहे, म्हणून आता मला जायला हवं. माझा मुलगा आणि माझं कुटुंब माझी वाट पाहत आहे. असं म्हणून आईने आपली बॅग घेतली. मुलाने आणि सुनेने आईला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला. आई म्हणाली, माझा मुलगा भास्कर माझ्यावर जीवापाड प्रेम करतो. आता तोच माझा मुलगा आहे, म्हणून मला जायला हवं. बाहेर भास्कर आईला घेण्यासाठी अगोदरच गाडी घेऊन उभा होता. ते दोघांनीही आईला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या थांबल्या नाहीत, निघून गेल्या. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.